नमस्कार मित्रांनो, खरीप पीक विमा संदर्भात आज आपण मोठे अपडेट पाहणार आहोत. मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, या पीक विमा वाटपाला आता लवकरच सुरुवात होणार आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये कोणकोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येणार आहे आणि किती जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे याची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून सन 2023 आणि 24 मधील खरीप आणि रब्बी हंगामात विमा क्षेत्र बाधित झाल्याने त्याची भरपाई म्हणून सुमारे 500 कोटी रुपयापर्यंत रक्कम मंजूर करण्यात आली आहे. ही 500 कोटी रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या सोमवारी जमा करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची KYC केली आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 18,500 रुपये जमा होणार आहेत. पंतप्रधान पीक विमा योजनेतून सन 2023-24 मधील खरीप हंगामातील विमा शेती पिकाचे नुकसान झाल्याचे त्यांची भरपाई म्हणून सुमारे 500 कोटी रुपयापर्यंत रक्कम मंजूर करण्यात आली आहे. यापैकी बहुतांश रक्कम खात्यामध्ये वळती झाली असून नजरचुकीने अपात्र ठरलेल्या तक्रारीही मंजूर करण्याबाबत मागणी झाल्यानंतर याबाबतही सकारात्मक निर्णय घेण्यात आला आहे. या अनुषंगाने मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये गेल्या खरीप हंगामात विमा संरक्षित पिकाचे क्षेत्र बाधित झाल्याबाबत तक्रार केलेल्या विमाधारक शेतकऱ्यांपैकी पात्र शेतकऱ्यांना रक्कम सुमारे 262 कोटी 57 लाख रुपये इतकी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पोहोचली आहे. या ज्या शेतकऱ्यांना अपात्र केलं आहे त्या शेतकऱ्यांना पात्र करून येत्या 2 दिवसात त्यांच्या खात्यामध्ये 240 कोटी रुपये एवढी वाढीव नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे सन 2023-24च्या खरीप व रब्बी हंगामात मंजूर केलेली भरपाई रक्कम ही सुमारे 497 कोटी 56 लाख रुपये एवढी रक्कम आहे. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. सरकारकडून आज दिवसभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 22,500 रुपये जमा होणार आहेत. डिसेंबर महिन्याचा सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 18,500 ते 36,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येणार आहेत. पण ज्या शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा नुकसान भरपाई KYC केली असणार तरच हे पैसे मिळणार आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार 814 कोटी रुपयांची विमा. पात्र जिल्हे पहा. 2023-24 मधील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. राज्यातील 1,96,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 814 कोटी रुपये जमा होणार आहेत, अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा आणि चंद्रपूर या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मिळणार नव्हती, पण आता राज्य सरकारने भरपाईसाठी रक्कम विमा कंपनीला दिली आहे. ही रक्कम 1,927 कोटी रुपये एवढी आहे. या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्यापासून ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे, असे कृषी विभागाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे.
नगर जिल्ह्यातील सर्वाधिक 713 कोटी रुपये मिळणार आहेत. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 656 कोटी रुपये, जळगाव जिल्ह्यात 470 कोटी रुपये, सोलापूर जिल्ह्यात 2 कोटी 66 लाख रुपये, सातारा जिल्ह्यामध्ये 27 कोटी 73 लाख आणि चंद्रपूर जिल्ह्यात 58 कोटी 90 लाख रुपयांची भरपाई मंजुरी दिली आहे. आतापर्यंत 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाई अनुदान जमा करण्यात आले आहे. कृषी विभागाने शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आधार संमती दिली नाही त्यांनी तातडीने द्यावी. त्या शेतकऱ्यांना अनुदान लगेच दिले जाईल. पंतप्रधान पीक विमा योजनेतून सन 2023-24 मधील खरीप हंगामात विमा शेतीचे नुकसान झाल्याचे भरपाईसाठी म्हणून सुमारे 500 कोटी रुपयापर्यंत रक्कम मंजूर करण्यात आली आहे. यापैकी बहुतांश रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वळती करण्यात आली असून नजरचुकीने अपात्र ठरवलेल्या तक्रारी मंजूर करण्याबाबत मागणी झाल्यानंतर याबाबतही सकारात्मक निर्णय घेण्यात आला आहे. तर आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठ्या आनंदाची बातमी आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.